दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शहरभरामध्ये सणाचा उत्साह पाहायला मिळाला. असं असताना घाटी रुग्णालयामध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांनाही सणाचा आणि आनंदाचा स्पर्श देण्यासाठी विशेष उपक्रम राबवण्यात आला. रुग्णालयामध्ये प्रशासन, परिचारिका, सेवाभावी संस्था आणि स्वयंसेवक संस्था यांच्या वतीनं देखील रुग्णालयांमध्ये रुग्णांना गोडधोड जेवणाचं वाटप करण्यात आलं.
या उपक्रमात रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णांसाठी पौष्टिक आणि स्वादिष्ट दिवाळी फराळाचं वितरण करण्यात आलं. यामध्ये लाडू, चिवडा, करंजी, शेव तसेच सणासुदीचे जेवण यांचा समावेश होता. रुग्णांच्या सोबत त्यांच्या नातेवाईकांनाही गोडधोडाचं वाटप करण्यात आलं. रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. त्यांनी सांगितलं की रुग्णालयामध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांचा घरच्या सणासारखी ऊब मिळावी, त्यांना आनंद मिळावा यासाठी हा आपण छोटासा मनाला स्पर्श करणारा प्रयत्न आम्ही केला आहे. कार्यक्रमाच्या वेळी रुग्णालयामध्ये डॉक्टर, परिचारिका, स्वच्छता कर्मचारी तसेच सेवाभावी संस्थांचे प्रतिनिधी यांची उपस्थिती होती. रुग्ण आणि नातेवाईक यांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. या उपक्रमामुळे सणासुदीच्या काळात रुग्णालयातील वातावरण आनंदी झाले असून सामाजिक संवेदनशीलतेचा सुंदर संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला आहे.